बांधकाम कामगार योजनेअंतर्गतील आतापर्यंतची सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि त्यासंबंधी एक आर्टिकल देखील जाहीर झालेलं आहे. ते संपूर्ण आर्टिकल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि यामध्ये बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जी स्कॉलरशिप दिली जाते, म्हणजे आपली जे शैक्षणिक गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी जी स्कॉलरशिप अथवा शिष्यवृत्ती दिली जाते, त्या संबंधीची सगळ्यात मोठी अपडेट आलेली आहे. जर तुम्ही क्लेम भरला असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा किंवा जर तुम्ही क्लेम भरणार असाल तरी देखील आजचा व्हिडिओ शेवट भरा, की जेणेकरून तुम्हाला तुमचे जे क्लेम भरलेले पैसे आहेत ते संपूर्ण तुमच्या खात्यामध्ये मिळालंच पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचं फॉर्म पेंडिंग किंवा रिजेक्ट व्हायला नको या संबंधीची काळजी घ्यायला हवी. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असताना तर कृपया करून आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, की जेणेकरून आम्ही टाकलेला प्रत्येक व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर जास्त वेळ न घालवता या आर्टिकलमध्ये काय आहे आपण सर्वात आधी ते समजून घेणार आहोत. यामध्ये सुरुवातीलाच त्यांनी सांगितलेलं आहे, 2025च्या नवीन नियमानुसार, म्हणजेच आता 2024 हे जुनं वर्ष संपलेलं आहे आणि आता 2025ला सुरुवात झालेली आहे आणि या नवीन वर्षामध्ये खूप साऱ्या ज्या सरकारी योजना आहेत किंवा ज्या प्रायव्हेट योजना आहेत यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे चेंजेस आहेत किंवा काही अपडेटेशन आलेले आहेत, ज्यामुळे प्रत्येक सरकारी योजना यामध्ये नियम व अटींमध्ये अपडेट आलेलं आहे. आता यामध्ये यांनी काय सांगितले, नियमानुसार बांधकाम कामगार योजनेअंतर्गत कामगारांच्या मुलांना जी शैक्षणिक गरजा पूर्ण करण्यासाठी जी स्कॉलरशिप, म्हणजेच तुम्ही त्याला शिष्यवृत्ती म्हणत असाल, ती स्कॉलरशिप देण्यात येत होती, ती आता मिळणार नाही. आता त्यांनी डायरेक्ट सांगितलं की मिळणार नाही. आता ती कशी मिळणार नाही, कोणाला मिळणार नाही? ही स्कॉलरशिप मिळणार आहे, 100% मिळणार आहे, पण यामध्ये काही 60% असे लोक आहेत, 60% असे लोक आहेत ज्यांना ही स्कॉलरशिप मिळणार नाही आहे. आता ती कोणती कोणती लोक असणार आहे ते तुम्हाला मी ते देखील व्हिडिओच्या शेवटपर्यंत सांगणार आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पहा. काही काम करत असाल तर ते काम 5 मिनिटं बाजूला ठेवा. हा व्हिडिओ खूप मोठा नसणार आहे आणि ही जो व्हिडिओ आहे तो लक्षपूर्वक ध्यान देऊन ऐका. आता या योजनेतून कोणाला वगळण्यात आलं आहे आणि तुम्हाला याचा लाभ कसा घेता येईल या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी खाली वाचा. यांनी आता आपल्याला असं आर्टिकल समजून सांगितलेलं आहे. या संबंधीची जर तुम्हाला संपूर्ण बातमी कळून घ्यायची असेल किंवा जे अपडेटेशन आलं आहे, काही यामध्ये काय अपडेट आलं काय नाही हे संपूर्ण जाणून घ्यायचं असेल तर त्यांनी काय सांगितलंय, स्कॉलरशिपचे नवीन GR जाहीर झाला आहे. कोणता नवीन GR आहे, कशा संबंधी आहे तो देखील मी तुम्हाला आता एक दोनच मिनिटात समजून सांगतो. आणि तुम्हाला दोन कागदपत्र सांगितले आहेत, ते तुम्हाला लवकरात लवकर अपडेट करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला ती सेतू कार्यालयामध्ये अपडेट करता येत असेल तर सेतू कार्यालयामध्ये अपडेट करा. पण मला नाही वाटत की बांधकाम कामगार योजनेअंतर्गत सेतू कार्यालयामध्ये जे कागदपत्रे असतात ते अपडेट होतात. तुम्हाला जर एखादा कागद अपडेट करायचा असेल तर तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा आता तालुक्याला देखील आलेला आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तो कागद अपडेट करावा लागणार आहे. आता यांनी यामध्ये काय नवीन नियम आणलेत, कोणते नवीन अटी आल्यात हे संपूर्ण आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन किंवा एखादी स्कॉलरशिप अप्लाय केली आहे, ती आता पेंडिंग आहे का रिजेक्ट झाली, म्हणजेच आता स्कॉलरशिप भरल्यापासून आता एक यामध्ये आपले इलेक्शन आलं होतं, त्यामुळे 5 ते 6 महिने झालेत, खूप लोकांना पैसे आलेले नाही आहेत. तुम्हाला पाहायचं आहे की तुम्ही भरलेला क्लेम हा पेंडिंगमध्ये पडला आहे की रिजेक्ट झाला आहे की लवकरात लवकर आता तो अप्रूव्ह होणार आहे, हे जर तुम्हाला पाहायचं असेल ना, तर तुम्हाला एक शॉर्टकट सांगतो काय करायचं आहे. तुम्हाला तुमच्या मोबाईलचं क्रोम ओपन करायचं आहे. क्रोम ओपन केल्यानंतर तुम्हाला हे नाव टाकायचं आहे, महा, त्यानंतर BOC हे नाव टाकायचं आहे. हे नाव टाकल्यानंतर तुम्हाला एक पहिली एक नंबरला लिंक येईल. ती एक नंबरच्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर मागितला जाईल. तुम्हाला काय करायचं आहे, त्या ठिकाणी तुमचा आधार नंबर आहे ना प्रविष्ट करून द्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही बांधकाम कामगार कार्ड काढण्यासाठी जो मोबाईल नंबर दिला होता तो मोबाईल नंबर देखील तिथे विचारला जाईल. तो मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि एक OTP येईल. तुम्हाला तो OTP तिथे भरायचा आहे. म्हणजे तो 4 अंकी किंवा 6 अंकी OTP येईल तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती. तो OTP भरल्यानंतर तुम्ही लॉग इन व्हाल. लॉग इन झालं झालेच तुम्हाला तुमची प्रोफाईल दिसेल. या ठिकाणी तुमची संपूर्ण माहिती असेल आणि या ठिकाणी तुमचा फोटो असेल. यामध्ये काय असणार आहे, यामध्ये तुमचा फॉर्म केव्हा भरला, केव्हा नोंदणी केव्हा झाली, कोणाकडून ग्रामसेवकाकडून झाली का सरपंचाकडून झाली हे दिलेलं असणार आहे. आणि खाली यानंतर इथे जो फोटो असणार आहे, 1 नंबर 2 3 या आपली इन्फॉर्मेशन असणार आणि या ठिकाणी असणार की तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट झालेला आहे की रिजेक्ट झालेला आहे. ॲक्सेप्ट झालेला असेल तर तुम्हाला तिथे ॲक्सेप्ट दाखवतील, रिजेक्ट झालेला असेल तर रिजेक्ट दाखवले. त्यानंतर इथे 1 नंबरला काय असतं, डॉक्युमेंट्स असतात. आता हे डॉक्युमेंट्स कोणते असतात तुम्हाला मला ते सगळ्यात अगोदर समजून सांगायचं आहे. आणि या ठिकाणी 2 नंबरला असतात तुम्ही केलेले क्लेम्स असतात. आता सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी गेल्यानंतर डॉक्युमेंट्सवरती क्लिक करायचं आहे आणि डॉक्युमेंट्सवरती तुम्ही भरलेले संपूर्ण कागदपत्र ते आहेत का. आता कागदपत्र कोणते, हे उदाहरणार्थ आधार कार्ड त्या ठिकाणी आहे का ते पाहायचं आहे. त्यानंतर तुमचं पॅन कार्ड सगळ्यात महत्त्वाचं आहे. पॅन कार्ड त्या त्या ठिकाणी दाखवत आहे का ते पाहायचं आहे. आणि जर ह्या दोन गोष्टी तिथे त्या कंपल्सरी लागणाऱ्या गोष्टी आहेत, ह्या दोन गोष्टी जर तेथे आपल्याला दिसत नसतील तर तुम्हाला लवकरात लवकर जिल्हा किंवा तालुक्याला जाऊन हे संपूर्ण अपडेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे डॉक्युमेंट्स पाहिल्यानंतर त्या ठिकाणी जे बँक डिटेल्स नावाने देखील ऑप्शन येईल, बँक डिटेल्स तुम्हाला ते देखील ओपन करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे संपूर्ण जे आधार कार्ड तुमचं जे कार्ड आहे, जे तुमचं कामगार कार्ड, ते काढताना जर तुम्ही बँक डिटेल्स भरले नसतील तर पैसे कसे पाठवणार होते, कोणत्या अकाउंटमध्ये पैसे पाठवणार. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या ठिकाणी बँक डिटेल्स देखील चेक करून पाहायचं आहे की तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं बँक डिटेल्स आहे का. म्हणजे समजा एका विद्यार्थ्याचा जर तुम्हाला क्लेम भरायचा आहे तर त्या ठिकाणी त्याच्या वडिलांच्या बँक डिटेल्स असायला हव्या, विद्यार्थ्याच्या नको. फॉर्म भरताना देखील वडिलांच्या बँक डिटेल्स प्रविष्ट करायचे आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या स्वतःचे बँक डिटेल्स अपलोड केले आहेत त्यांनी आयुष्यभर जरी वाट पाहिली तरी ते पैसे मिळणार नाहीत. हे तुम्हाला तुमच्या पालकांच्याच जे तुमचं कार्ड असणार आहे त्यावरती पैसे मिळणार आहेत. जर तुमचे बँक डिटेल्स तिथे नसतील तर तुम्हाला ते बँक डिटेल्स अपलोड करून त्या ठिकाणी सेव्ह करायचं आहे. त्यानंतर तुमचा खाली एक बटन येतो, तो असतो क्लेम्सचा. त्या ठिकाणी क्लेम्सवरती तुम्ही क्लिक करून काय पाहू शकता की तुम्ही आत्तापर्यंत कोणकोणते फॉर्म भरलेत, म्हणजेच आत्तापर्यंत जे बांधकाम कामगार निमित्ताने तुम्हाला क्लेम्स दिले जातात त्यापैकी तुम्ही आत्तापर्यंत कोणकोणते फॉर्म भरलेले आहेत, म्हणजे कोणकोणते स्कॉलरशिप किंवा अजून दुसरे देखील क्लेम्स असतात, जसे MSCITचं झालं, त्यानंतर लग्नाचे झालं, पहिल्या मुलीच्या लग्नासाठी झालं, त्यानंतर प्रेग्नेंट जे लेडीज असतात त्यांचे जे डिलिव्हरीसाठी झालं, अशा खूप प्रकारचे क्लेम्स आहेत आपल्या या बांधकाम कामगार योजनेअंतर्गत. त्या ठिकाणी तुम्ही कोणता क्लेम केलाय तुम्हाला तो क्लेम त्या ठिकाणी दिसतो. आणि समजा इथे 2-3 हे 3 तुमचे क्लेम आहेत आणि या ठिकाणी ॲक्शन बटन असतं. ॲक्शन बटन म्हणजे त्या ठिकाणी दिलेलं जातं की तुमचा फॉर्म पेंडिंग आहे का अप्रूव्ह झाला आहे का रिजेक्ट झाला आहे, असं तुम्हाला दाखवलं जातं. असं तुम्ही पाहू शकता की तुमचा फॉर्म पेंडिंग, अप्रूव्ह झाला आहे की रिजेक्ट झाला आहे. जर तुम्हाला असं घर बसल्या पाहायचं असेल तुमचा स्टेटस काय आहे नेमका, तुम्हाला का पैसे येत नाही आहेत. आणि त्यानंतर एक महाराष्ट्र सरकारकडून एक सर्वात महत्त्वाची जी अपडेट आलेली आहे ती म्हणजे आत्ताच तुम्ही पाहू शकता आमदारकीचं इलेक्शन झालेलं आहे. आमदारकीचं इलेक्शन झालं आहे. या इलेक्शनच्या अगोदर ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता, म्हणजेच आमदारकीच्या इलेक्शनच्या अगोदर एक महिना ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता किंवा ज्यांच्या ज्यांच्या फॉर्मचं एक महिना अगोदर व्हेरिफिकेशन झालं होतं, म्हणजे मला काय सांगायचं आहे, ज्यांच्या ज्यांच्या फॉर्मचं एक महिना अगोदर व्हेरिफिकेशन झालं होतं आमदारकीच्या इलेक्शनच्या अगोदर, त्या लोकांना तो पैसे वाटप सुरू झालेला आहे. जे पैसे आहेत त्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरू झालेले आहेत. पण ज्यांनी फॉर्म भरला होता, उदाहरणार्थ एक 9वा महिना धरू शकता तुम्ही, 9व्या महिन्यामध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता, 9वा हार्डली आपण 10वा घेऊ, या 2 महिन्यामध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता त्यांचे व्हेरिफिकेशन हे 11 ते 12व्या महिन्यामध्ये आले होते. 11व्या महिन्यातले खूप शेवटचे दिवस आले होते. 11 ते 12व्या महिन्यामध्ये त्यांचे व्हेरिफिकेशन आले होते. त्यांना आता ही व्हेरिफिकेशन होऊन कमीत कमी 3 महिने व्हायला आलेले आहेत, पण तरी देखील त्यांच्या खात्यामध्ये पैसे नाही आले. काहींच्या व्हेरिफिकेशनला तर आत्तापर्यंत 4 ते 5 महिने देखील झालेत, तरी देखील त्यांच्या खात्यामध्ये पैसे नाही आले. ते कशामुळे नाही आले मला तुम्हाला समजून सांगायचं आहे की इलेक्शनमुळे जे आहे आचारसंहिता चालू होती आणि आचारसंहितामध्ये कुठल्याही प्रकारचे जे सरकारी काम असतं ते सरकारी काम होत नसतं, त्यामुळे तुमचे पैसे आलेले नाही आहेत. जर तुमचा फॉर्म पेंडिंग दाखवत असेल, मी तुम्हाला ज्या स्टेप्स सांगितले त्या स्टेप्स तुम्हाला करायच्या आहेत. आणि जर तुमचा फॉर्म पेंडिंग दाखवत असेल तर तुम्ही काळजी करू नका, थोडासा वेळ पहा, तुम्हाला तुमचे पैसे मिळून जातील. आणि ज्या ज्या लोकांचा फॉर्म रिजेक्ट दाखवतोय तर त्यांच्या फॉर्ममध्ये काहीतरी त्रुटी आल्यामुळे हा फॉर्म त्यांचा बाद झालेला आहे. तर त्यांना पुन्हा एकदा आपल्या जिल्ह्याच्या फॉर्म भरायचा आहे आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन त्याचं व्हेरिफिकेशन करायचं आहे. असं केल्यानंतर त्यानंतर तुमच्या परत फॉर्मची पडताळणी केली जाईल आणि ठरवलं जाईल तुम्हाला त्या जे तुम्ही क्लेम भरला आहे त्याचा लाभ द्यायचा आहे की नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला फक्त एवढीच माहिती द्यायची होती बांधकाम कामगार योजनेअंतर्गतची. व्हिडिओ कसा वाटला ते देखील कळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे दिले जाईल. तर पुढचा व्हिडिओ कोणता पाहिजे ते देखील सांगा. तोपर्यंत रामकृष्ण हरी.